नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण बोलणार आहोत 18 वर्षाच्या पुढे मुलांनी काय करायला पाहिजे. ज्या मुलांना शाळेत अजिबात इंटरेस्ट नाही आहे, जे फक्त कॉलेजला जातात आणि नंतर घरीच राहून घेतात, नंतर शेती करतात, अशा मुलांनी काय करायला पाहिजे? तर शेतीबरोबर त्यांनी काहीतरी जोडधंदा म्हणून करायला पाहिजे. तर मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर चला, संध्याकाळची वेळ आहे, तर इथे बाजरी आलेली आहे. बाजरीची गोणी मी इथे कापून घेणार आहे. तर इथे माझ्याकडे तुटलेला जो तुटका चाकू आहे तर तोच मी वापरत आहे. तर अशा पद्धतीने आता बाजरी मकाचा जो भरडा आहे तर तो माझा करून झालेला आहे. आता बाजरीची गोणी कापल्यानंतर बाजरी घेऊन मी इथे पक्ष्यांना खाद्य टाकायला जाणार आहे. संध्याकाळी आता मस्त अशी बाजरी टाकायची आहे, पण पावसाचं देखील वातावरण आहे, किती टाकायचं आणि किती नाही हा विचार देखील माझ्या डोक्यात चालू आहे. जास्त बाजरी टाकल्यानंतर पाऊस आला तर काय करणार, पूर्ण बाजरी ओली होणार आणि वाया जाणार, हाच विचार चालू आहे. कारण वातावरण खूप जास्त जे आहे ते पावसाचं पेटलेलं आहे. खूप चांगली बाजरी आहे, अगदी खाऊ शकतो. पक्ष्यांना कोंबड्यांना टाकण्यापेक्षा देखील चांगली ही बाजरीच आहे असं मी म्हणेल, कारण खूप खाण्यासारखी बाजरी आम्ही ते पक्ष्यांना वापरत असतो. कारण काय होतं की बाजरी मिळतच नाही आहे आणि खूप मुश्किलने आम्हाला बाजरीच्या ज्या गोण्या आहेत ह्या मिळत आहेत. तर इथे माझा मकाचा जो भरडा आहे तो पाठीमागे तयार झालेला आहे आणि मक्याचा भरडा जो आहे तो आम्ही आता दिवसभर करत असतो, कारण मका आलेली आहे, पक्ष्यांचं खाद्य देखील आलेलं आहे. सकाळीच तो खाद्याच्या गोण्या आता घरी आणून पडलेल्या आहेत. तर बाजरी घेऊन आता मी चाललेले आहेत कोंबड्यांना टाकण्यासाठी. मी आता आलेले आहेत ओपन पोल्ट्रीमध्ये, बाजरी घेऊन आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता या कोंबड्यांचा जो पूर्ण लॉट आहे तर तो कसा उभा आहे आणि खाण्यासाठी वाट बघत आहे. आणि अगदी थोडीशी पावसाची रिमझिम चालू झालेली आहे आणि बाजरी टाकण्याचा माझा जो निर्णय आहे तो एकच जे पातेलं आहे तेच मी टाकणार आहे, कारण मी 3 पातेले जी बाजरी आहे 3 ते 4 टाकत असते. तर अशा पद्धतीने विचार करत करतच मी इथे बाजरी टाकत आहे आणि सगळ्या ज्या कोंबड्या आहेत ह्या तुटून पडलेल्या आहेत. खाण्यावरती अगदी भूक लागलेली असते त्यांना, 3 वेळेस त्यांना आम्ही इथे खाद्य टाकत असतो. आणि अशा पद्धतीने कोंबड्यांना इथे खायला टाकणार आहेत आणि त्याच पद्धतीने अंडे देखील गोळा करून न्यायचे आहेत. मुलं देखील मागे मागे आलेले आहेत, त्यांना खूप विरोध असतो, पण आज अंश खूप राहत नव्हता, खूप जास्तच वेळाने करत होता, त्यामुळे त्याला देखील इथे घेऊन आलेला आहे आर्यन. आणि अशा पद्धतीने आता ते देखील आलेले आहेत पोल्ट्रीमध्ये. ओपन पोल्ट्रीमध्ये खूप जास्त घाण असते, कारण कोंबड्या दिवसभर हिंडत असतात, त्यामुळे चप्पल वगैरे आम्ही आतमध्ये अजिबात नेत नाही आहे. आमच्या चप्पल काढण्याची जी साईड असते ती अगदीच कडेने असते, जिथे आमची चप्पल धुतली जाते आणि नंतरच ह्या चप्पला आम्ही फक्त पोल्ट्रीपुरत्याच वापरत असतो. मी इथे जेंट्स लेडीज जी चप्पल येईल, 2-3 चप्पला आहेत पोल्ट्रीच्या, तर त्याच वापरत असते. तर अशा पद्धतीने फार्मिंगचा बिझनेस हा 12 ते ग्रॅज्युएशन ज्यांना शिक्षण करायचं नाही आहे त्यांच्यासाठी बिझनेस उपयुक्त आहे. पुढे मी याची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देणार आहे.
तर कोणी हा बिझनेस करायला पाहिजे अशा पद्धतीने मी ते तुम्हाला सांगणार आहे की मुलांनी कोणत्या पद्धतीने बिझनेस करायचा आहे. तर खूप बिझी आहे त्या कोंबड्या खाण्यापिण्यामध्ये, खूप छान असं त्यांचं रमतं, खाताना खूप जास्त रमतात त्या. तर अशा पद्धतीने खूप सुंदर पद्धत आहे आणि वातावरण देखील खूप छान आहे. तर इथे मी पैपं केलेले आहेत खाण्यासाठी, पण यांचा काही उपयोग झालेला नाही आहे. अगदी पैपात खाद्य टाकायला गेल्यानंतर अगदी एवढ्या कोंबड्या जेव्हा त्या पैपावरती येतात ना, तर खायलाच टाकता येत नाही आहे. त्यामुळे मी पुन्हा खाली टाकायला चालू केलेलं आहे. तर तुम्ही बघितलं आहे तर कोंबडी अशी मरून पडलेली आहे. आता ह्या सगळ्या मरून पडलेल्या ज्या कोंबड्या आहेत चक्कर मारून गोळा करून एका साईडने टाकून द्यायच्या आहेत आणि अचानक मेलेली ही कोंबडी दिसत आहे, कारण दुपारच्या वेळी जी आहे ती कोंबडी इथे नव्हती, तर किंवा खूप गर्दीमध्ये दिसली नसेल तेव्हा मी चक्करला आले होते. तर ते आंबे आहेत, मुलं बघत आहेत, आंब्यांना मोहर आलेला आहे खूप चांगल्या प्रमाणात, काय एका आंब्याला चांगले आंबे आलेले आहेत आणि मुलांना खूप आनंद झालेला आहे. मोठ्या आंब्याला इथे अजिबात आंबे नाही आहेत, तर लहान आंब्यांना खूप जास्त प्रमाणात आंबे आलेले आहेत. तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया.
चॅनलवर आणि पक्ष्यांना आता बाजरी टाकून झालेली आहे. आता ते बिझी आहेत, बाजरी खात आहेत. तर आता आहे की कावेरीचा जो बिझनेस आहे, गावरान कोंबड्यांचा जो बिझनेस आहे, तर तो कुणी करू नये आणि कुणी करावे हा विषयच नाही आहे, कारण हा बिझनेस माझं मत आहे सगळ्यांनीच करावं. पण हा बिझनेस सेकंड बिझनेस म्हणूनच ट्राय करावं, कारण याच्यामध्ये लॉस जे होतात, कोंबड्यांची मरझड पण होत असते प्रत्येक गोष्टी. आणि जर तुम्ही शेतकरी असाल, तुम्हाला 7-8 एकर जमीन कोरडवाहू जरी असली ना, तरी तुम्ही हा बिझनेस एकदम करायला पाहिजे. कारण बाजरी पावसाच्या पाण्यावरती बाजरी येते आणि बाजरीवरती वर्षभर आरामशीर खाद्य त्यांना पोचू शकतं. आता आम्हाला सगळंच विकत घ्यायचं आहे, तरी आम्ही लावून धरलेलं आहे. खूप कॉस्टली जात आहे हे सांभाळणं, कारण 2000 पक्षी आहे आणि सांभाळणं खूप जास्त मुश्किल होत आहे. तर एकाएकी सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करणं पण हे खूप, पक्षी विकत घेतल्यापासून आपल्याला सगळं चालू आहे. तर हा बिझनेस कुणी करायला पाहिजे? तर हा बिझनेस करायला पाहिजे तर ते 12वी पास झालेल्या मुलांनी. मला असं वाटतंय की ज्यांना शाळेत पुढे इंटरेस्ट नाही आहे. बरेच मुलं असतात ते 12वी करतात आणि काहीतरी उगाच ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण करण्याचा प्रयत्न करतात. बरंच आपलं काहीतरी करायचं म्हणून करायचं आहे की ग्रॅज्युएशन झालं म्हणजे मग कुठेतरी नोकरी. ग्रॅज्युएशन जर तुम्ही आर्ट घेतलं आणि तुमची जिद्द असली तर तुम्ही नोकरी पण करू शकता. पण मुलंच असे असतात की त्यांना करायचीच काही जिद्द नसते. आता बरेचसे मुलं आहेत त्यांना गाव सोडायचंच नाही आहे. त्यांना बरेच म्हणतात की आम्हाला कुणाच्या ताबेदारीमध्ये राहायचं नाही आहे आणि आम्ही कुणाच्या हाताखाली वगैरे राहणार नाही आहे. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की आम्ही कोणाचे गुलाम बनणार नाही, आम्ही कोणाचे नोकर चाकर बनणार नाही, आम्ही स्वतःचे मालक बनणार आहोत. आणि खरं जर ते एक चांगली पण गोष्ट आहे की तुम्ही मालक बनणार आहात, पण घरच्यांवरती ओझं होणं शक्य नाही आहे. घरच्यांवरती जर ओझं झालं आणि ती सवय जर तुम्हाला एकदा लागून गेली ना, 12वी पास झालेल्या मुलांसाठी सांगते, 12वी ते ग्रॅज्युएशनमध्ये जो 3 वर्षाचा काळ असतो तुम्ही पूर्ण पोल्ट्री फार्मिंगला द्या. कारण गायांचं जरी तुम्ही करू शकता, गायांचं देखील खूप पद्धत जी म्हणतो आपण सोपी पद्धत आहे दूध घालणं. आणि आता ज्या दुधावरच्या ज्या दुधाचा पण चांगला भाव आहे, तरी आता कमी झालेला आहे. मागच्या वेळेस खूप चांगला भाव होता, तरी देखील दुधावरती खूप चांगल्या पद्धतीने घर चालतं. तर तुम्ही 12 ते 15वीपर्यंत शिक्षण घेत असताना तुम्ही हे पण काम चालू ठेवा, कारण घरचे बघतच असतात, कारण त्यांना तुमचं शिक्षण करायचं असतं. तर तेवढ्या काळामध्ये तुम्ही एखादा बिझनेस उभा करून दिला ना, तर आई वडील कोणी जरी असलं ना, तर ते काम करून ते बघतच असतात. तर तुम्हाला एवढं जास्त त्याचा स्ट्रेस होणार नाही आहे. पण ग्रॅज्युएशननंतर पैसा डिरेक्टली कमवणं खूप जास्त मुश्किल होणार आहे. जर तुम्ही जॉबच करणार नाही आणि शेतीच करणार आहे, आणि शेतीचं काही खरं नाही आहे. जर कोरडवाहू जर म्हटलं ना, तर अजिबात खरं नाही. कारण मी माझं माहेर जे आहे तर ते कोरडवाहूकडचंच आहे. आणि अगदी भविष्य जर म्हटलं ना, तर मी तर म्हणते शेतकऱ्यांचं भविष्य अगदीच खूप गंभीर परिस्थिती आहे शेतकऱ्यांच्या. अगं जे बागायती शेतकरी आहेत तर तेच फक्त पुढे पुढे जाणार आहेत आणि त्यांना पण कष्ट करावे लागतात. बागायती जरी म्हटलं तरी पूर्ण गोष्टी विकत घेणं गरजेचंच आहे. शेतकरी इतके हाल तर मी सांगते की कोणाचीच नाही आहे. मी लहानपणापासून शेतकरी कुटुंबात वाढलेली आहे आणि प्रत्येक गोष्ट विकत घ्यायची आणि खूप महाग असतं. बियाणं महाग घ्यायचं, मातीमध्ये पेरायचं आणि ते कधी कधी उतरायचं नाही, डबल पेरायचं, भाव मिळत नाही आहे. तर मला शेतकरीची जी लाईफ होती ना, ते बघूनच मला अक्षरशः खरं म्हटलं तर शासन म्हणा, सरकार म्हणा, मला अगदी तीव्र त्यांचा राग होता. मुलांना, मराठी जे मुलं आहेत त्यांना नोकऱ्या नाही आहेत आणि खूप खूप कंडिशन बेकार आहे. तर नोकऱ्या करण्याची कोणाची इच्छाशक्ती पण नाही आहे. असं पण होतं की बरेच मुलं आहेत की त्यांचे आईवडील खूप पैशावाले असतात आणि मुलं हुशार नसतात, त्यांना शिकायचं नसतं. मग अशा मुलांसाठी काय करायचं आहे? तर आई-वडिलांनीच मुलगा 12वी ते ग्रॅज्युएशनमध्ये मुलगा कळून जातो की हा मुलगा काहीतरी करण्याजोगता आहे किंवा हा काही करू शकत नाही आहे. त्यांचा एक माइंडसेट असतो आईवडिलांचा. तर त्यांनी बिझनेस मुलांना टाकून देणं गरजेचं आहे. मग तो गायांचा असो किंवा कोंबड्यांचा असो, पण बेटर राहील की तुम्ही कोंबड्यांचं कसं सकाळी बघितलं की संध्याकाळी डायरेक्ट बघता येतं. तर त्यामुळे एखादं जर तुम्ही छोटंसं खुरवाडं जरी केलं तरी त्याच्यात कडी वगैरे लावून घेतली तरी, कुलूप लावलं तरी दिवसभर तुम्ही कुठे पण जाऊ शकता. अशा पद्धतीने असतं. आणि गायांचं पण काही टेन्शन नसतं, पण गाई जी आहे घ्यायला खूप कॉस्टली असते. गायांची किंमत खूप आहे. 60 ते 70 हजार रुपयाला गाय मिळते. तर तुमचं इथे 20-1 हजारामध्ये कोंबड्या वगैरे सगळं मॅनेज होऊन जाईल. अगदी 200-300 पिल्लं जरी केले तरी खूप चांगल्या पद्धतीने छान तुमचं चालू सुरळीत चालू होईल. आणि कमी जर जितकी पिल्लं असतील ना, तितकं रोगराई कमी असते. आता आमची जास्त आहेत म्हणून आमची मरझड पण जास्त होत आहे. आणि काय होतं की मॅनेजमेंट जे आहे आमचं एवढं पुष्कळ असं चांगलं नाही आहे. जसं आमचं स्वप्न आहे तितके आमच्याकडे पैसे नाही आहेत आणि पैसे कमी असल्यामुळे आम्ही जे आहेत आमचं लो बजेटमध्येच काम आहे चालू आहे. तरी देखील आम्ही हे करत आहेत आणि आम्ही किती दिवस करणार आहोत तर कंटिन्यू आहे. तर ह्या कोंबड्या आम्ही ठेवणार आहोत. आत्ता आम्हाला अजून वर्ष देखील झालेलं नाही आहे. आम्ही प्रॉफिटच्या अगदी जवळ आहोत, खूप लांब नाही आहेत. आम्ही आता आमचे जे आहेत ते ह्या कोंबड्या ज्या आहेत तर त्या अंड्याला आलेल्या आहेत. तलगी कोंबड्या ज्या आहेत तर त्या आता 3-4 कोंबड्या ज्या आहेत छोटे छोटे जे अंडे आहेत तर ते आता द्यायला लागलेले आहेत. तर त्यामुळे आता थोडासा पेशन्स राहिलेला आहे. बाकी आम्ही मागचा लॉट विकून आमची चूक झालेलीच होती. तर आता आम्ही सध्या जे आहे तर त्या कोंबड्या आता आम्ही विकून टाकल्या होता. तर त्याचा आम्हाला पश्चाताप नक्कीच होतो आहे, कारण थंडीमध्ये आमचे अंड्याचे खूप जास्त पैसे झाले असते आणि आम्ही जो म्हणजे आम्हाला पैशांची गरज होती, त्यामुळेच आम्ही त्या कोंबड्या विकल्या. त्यातच आम्हाला यांची कावेरीची मदतच झाली होती. तर कावेरी गावरानची आम्हाला तोटा अजिबात नाही आहे. खूप लोक येऊन जाऊन म्हणतात की हे का गावरान नाही आहे, हे असंच आहे, हे तसंच आहे. तर अजिबात लक्ष द्यायचं नाही आहे. कामाशी काम ठेवायचं आहे, आपलं काम आपण करत राहायचं आहे. खूप गिऱ्हाईक आहेत आणि नॉनव्हेजसाठीच देखील खूप कोंबड्यांना गिऱ्हाईक आहेत, कंटिन्यू इथे चालू असतात. कारण आमचा जो रोड आहे तो जवळच आहे आणि खूप कंटिन्यू गिऱ्हाईक, अंड्यांना गिऱ्हाईक चालू असतात. आसपासचे लोक खूप जास्त प्रमाणात अंडे घेऊन जातात, त्यामुळे टेन्शन नाही आहे. राहिलेले काही अंडे असेल तर एक 100 एक अंडे जरी असले तर एक दुकानदार आम्ही फिक्स केलेला आहे, तर दुकानाला आम्ही 1 रुपया कमीने अंडे लगेच देऊन टाकत असतो. आणि नुकसान होतं शेतकऱ्याचं पण. तर प्रत्येक सरकारने ना प्रत्येकाकडे लक्ष कसं जाईल याकडे देखील लक्ष द्यायला पाहिजे. तर त्यासाठी आमची शेती देखील खूप पुष्कळशी शेती नाही आहे, थोडंसं क्षेत्र आहे, म्हणून आम्ही इथे फार्मिंगला डोकं लावलेलं आहे. कारण पैसा पाहिजे, मुलांचं शिक्षण करायचं, सगळ्याच गोष्टी आहे, घर खर्च आहे. आणि सेकंड बिझनेस जरी असला तरी तो काही इतका फास्ट असा ग्रो झालेला नाही आहे. 8-9 वर्ष दिलेले आहेत आम्ही त्याला. त्यात तुमचं घर आणि पोरांचे शिक्षण एवढंच सध्या चालू आहे. तर त्यामध्ये देखील अडीअडचणी, लोन वगैरे सगळ्याच मॅटर एकत्र झालेला असतो. तर खूप किचकट परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे मी आता सजेस्ट करेन की 12वी ते 15वीतल्या मुलांनी, आणि मी तर म्हणते मुलींनी देखील काहीतरी करायला चालू करायला पाहिजे. लग्न होईपर्यंत त्यांनी बिझनेस नाही म्हटलं तरी पण आईवडिलांना काहीतरी हातभार लावला पाहिजे. जर त्या 12वी ते 15वीपर्यंत करत असाल ना, तर मुलींना काही कुठे नोकरी वगैरे करून देत नाही आहे, तर घरीच असं त्यांनी देखील फार्मिंगचं छोटंफार जरी आईवडिलांना मदत केली तरी पण चालेल. 3 वर्षामध्ये मुलीसुद्धा बक्कळ पैसा या फार्मिंगमध्ये करू शकतात. 18 वर्षाच्या मुलांनी ज्यांना पुढे शिक्षण घ्यायचं नाही आहे, फक्त समाजासाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट करून घरीच राहणार आहे. खूप मुलं नोकरी सोडला पाहिजे असं वाटतं की मुलांना आईवडिलांवरती ओझं होता कामा नये, कारण त्यांचीच इच्छाशक्ती खूप कमी झालेली आहे. तर मुलांना 12वी ते ग्रॅज्युएशनच्या मुलांसाठी ज्यांना जॉब करायचाच नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. फार्मिंगमध्ये इंटरेस्ट करा आणि अंड्यांमध्ये बिझनेस करा. अंड्यांमध्ये खूप जास्त चांगल्या पद्धतीने तुम्ही इन्कम करू शकता. आणि नॉनव्हेजचं जरी म्हटलं तरी 2 महिन्यामध्ये पण चांगल्या पद्धतीने तुम्ही ह्या कोंबड्या जरी विकल्या तलंगी तरी खूप पैसा होणार आहे, कारण तलंगीला खूप जास्त गिऱ्हाईक आहे. माझ्याकडे साधारण 1000 एक कोंबड्यांचे गिऱ्हाईक आम्ही मागं लावलेलं आहे. तर 400-400 कोंबड्यांचे जे तलंगीच्या कोंबड्या आहेत तर त्या घ्यायला येत असतात, पण आम्ही कोणालाच दिलेल्या नाही, कारण की सांभाळणं खूप मुश्किल आहे. 4 महिने सांभाळायचं म्हटल्यानंतर 3-1 लाखाचं खाद्य घातलेलं आहे आम्ही आणि अचानक अशा विकून टाकायच्या, पुढे अगदी लॉस होणार आहे. कारण लॉस म्हटलं तरी पैसा अंड्यांचा पैसा जागेवर बंद होणार आहे. तर हा मी विचार करून आम्ही कोंबड्या आता कोणाला न देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर देखील अजूनसुद्धा खूप प्रेशर आहे शेजारच्यांचा की 10 कोंबड्या द्या, 5 कोंबड्या द्या. तर त्यांना मी थोडंसं थांबायला लावलेलं आहे, कारण आमचा विरोधच झालेला आहे. कारण आम्ही अंड्यांचा बिझनेस करून बघणार आहोत. तर अंड्यांचा बिझनेस खूप चांगला आहे म्हणूनच तो करणार आहेत. आणि नॉनव्हेजचे पण भरपूर प्रमाणात चांगल्या प्रमाणात पैसे झालेले आहेत. जे आमचा खर्च सुटलेला आहे, आम्ही जेवढं कोंबड्या केल्या तेवढा आमचा खर्च सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सांगणार आहे की तुम्हाला जर तुम्ही नोकरी करणार असाल, गावाकडे जर राहणार, बरेच मुलं असतात की गावामध्ये राहतात आणि तालुक्याच्या ठिकाणी येऊन जाऊन नोकरी करत असतात. तर त्या मुलांसाठी पण मी सांगेल की तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी येऊन जाऊन नोकरी करतातच ना, तर तुम्ही काय करायचं आहे, एखाद्या थोडंसं जमीन पण असते घरी ना, भरपूर जमीन. आता माझ्याच आसपासचे जे आहेत त्यांच्या प्रत्येकाकडे थोडी थोडी जमीन आहेतच. तर तुम्ही दोन्ही गुंठ्यामध्ये जरी इन्व्हेस्टमेंट केली ना कोंबड्यांची तरी पण खूप चांगलं आहे. फक्त तुमचा एरिया थोडासा गावाच्या साईडनी पाहिजे, कारण अगदी वास वगैरे आला नाही पाहिजे, लोकांना शेजारचा त्रास झाला नाही पाहिजे. त्यामुळे मी हे मुक्त करून घेतलेलं आहे, कारण बाहेरच्या लोकांना जास्त त्रास होणार नाही आहे. जे पिल्लं आहेत ते मी उचलून टाकणार आहे. 3-4 जे पिल्लं आहेत ते मेलेले आहेत. आता उचलून एका कॅरेट खाली टाकून द्यायचे आहेत, म्हणजे उद्या सकाळी ते टाकून द्यायला आम्हाला बाहेर टाकून द्यावे लागतं. तर अशा पद्धतीने हा बिझनेस कुणी करावा हा व्हिडिओ होता. आणि मी खरंच सांगेल की आताच्या मुलांना की तुम्ही हा बिझनेस नक्की करून बघा, खूप चांगला आहे आणि मुलांनी काहीतरी केलंच पाहिजे अशी इच्छा आहे की जशी हाल हे आत्तापर्यंत आत्ता आम्ही ह्या सिच्युएशनमधून गेलेलो आहोत, तर पुढची पिढी न जाता कामा नये, त्यांनी सगळ्यांसाठीच केलं पाहिजे. आईवडिलांसाठी मुलांनी काय करायला पाहिजे ते देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे की तुम्ही काय करू शकता कमी वयामध्येच, कारण वय निघून गेल्यानंतर वेळ पण निघून जाते आणि त्यावेळेस आपल्याकडे करायला काहीच राहत नाही आहे. तर मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी तो घेऊन येणार आहे. तर चला भेटू आपण एका लवकरच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.